फेंगल चक्रीवादळामुळे अवकाळी पावसाचं संकट, पश्चिम महाराष्ट्रात अलर्ट. कसं असेल तुमच्या जिल्ह्यातलं हवामान? राज्यातून थंडी गायब झाली आहे. डिसेंबर महिन्यात मे महिन्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. डिसेंबरमध्ये उष्णता वाढली असून मुंबईत तर सदतीस डिग्रीपर्यंत तापमानाची नोंद करण्यात आली आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात आता हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. फेंगल चक्रीवादळाचा धोका कमी झाला असला तरी त्याचे परिणाम अजूनही महाराष्ट्रावर दिसून येत आहेत. थंडीसाठी आणखी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. हवामान विभागानं आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात विजांचा हलक्या पावसाचा अंदाज दिला. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलाय, तर रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केली. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तसेच परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तसेच आज काही भागात ढगाळ वातावरणाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. काही भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातही काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.